श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन कधी व कसे करावे? शेवटच्या गुरुवारी सफला एकादशीला उद्यापन केले तर चालेल का? उद्यापनाला महिलांचा मानपान कसा करावा? किती महिलांना बोलवावे? सध्या चालू आहे मार्गशीर्ष महिना आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये दर गुरुवारी लक्ष्मी माता महालक्ष्मी मातेचा अत्यंत प्रभावी असं व्रत केलं जातं. मार्गशीर्ष महिन्यामध्ये दरवर्षी जेवढे गुरुवार येतात तर त्या प्रत्येक गुरुवारी आपल्याला पूजा आणि व्रत दोन्हीही करायचं असतं आणि त्यातल्या त्यात शेवटच्या गुरुवारी आपल्याला या व्रताची सांगता म्हणजेच उद्यापन करायचं असतं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यावर्षी महालक्ष्मीचे उद्यापन, मार्गशीर्ष गुरुवारच्या महालक्ष्मीचे उद्यापन कसे करायचे आहे ते थोडक्यात सांगणार आहे. याबद्दल सर्व माहिती देणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, यंदा मा पाच डिसेंबर दोन हजार चोवीसला मार्गशीर्ष गुरुवारचा व्रताला प्रारंभ झाला. पाच डिसेंबर, बारा डिसेंबर, एकोणीस डिसेंबर आणि सव्वीस डिसेंबर या मार्गशीर्ष गुरुवारांच्या यंदाच्या तारखा आहेत. यातल्या त्यातल्या सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे आणि त्या दिवशी आहे सफला एकादशी. तर मग बऱ्याच जणांचा प्रश्न असा असतो की आमच्याबरोबर चौथा गुरुवार त्याच दिवशी पूर्ण होत आहे, मग चौथ्या गुरुवारचे उद्यापन कसं करावं किंवा का करू नये? तर बघा, एकादशीचे जे व्रत असतं त्या दिवशी आपल्याला दिवसभर काही रात्रभर उपवास करून दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीच्या दिवशी उपवास सोडायचा असतो. म्हणजेच गुरुवारी जर सफला एकादशी आहे तर सफला एकादशी करणाऱ्या व्यक्तींना दुसऱ्या दिवशी म्हणजेच सत्तावीस डिसेंबरला हा उपवास सोडायचा आहे. मग तुमच्यापैकी बऱ्याच जणांना असं असेल असा असेल की त्या मार्गशीर्ष म गुरुवारसुद्धा करत आहेत आणि त्यांना नेहमीच्या एकादशीसुद्धा असतात. मग साहजिक आहे सव्वीस डिसेंबरला त्यांचे एकादशीचे व्रत राहील आणि मार्गशीर्ष गुरुवारचा जो काही उपवास असतो तो आपण संध्याकाळी सोडत असते मग असते मग कसं करायचं? ज ज तर त्यांना एकादशी असते त्यांनी फक्त मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडायची आणि उपवास एकादशीचा म्हणून करायचा. तुम्हाला या दिवशी उद्यापन करायचं असेल तर तुम्ही ते देखील करू शकता, कारण उद्यापनाला काही आपण अशा बायका किंवा मु अशा मुलीच बोलवत नाही की ज्यांना मार्गशीर्ष गुरुवार असतात. पण मग त्यातही जर तुम्हाला असं वाटतं वाटत असेल की आपण उद्यापनाला तर त्यांना जेवायला वगैरे थांबवतो, मग त्या त्यांना तर तशाच जातील, मग तुम्ही मार्गशीर्ष महिन्याचे शेवटच्या गुरुवारी उद्यापन न करता पौष महिन्यातील महिन्यातील गुरुवारी केलं तरी चालेल. आणि ज्यांना असं वाटतं वाटत असेल की जर आमची एकादशी आहे मग आम्ही या दिवशी मार्गशीर्ष गुरुवारची पूजा देखील मांडली आहे. त्यामुळे आम्हा मुलीं मुलांनी मुलींना बोलवून आम्ही मुलींना बोलवून नेहमीप्रमाणे साधं उद्यापन करणार आहोत. तर साधं उद्यापन कसं करतात तुम्हाला माहिती असेल, पुस्तकामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की पाच मुलींना किंवा पाच बायक बायकांना सात संख्येमध्ये नऊ स संख्येमध्ये सुद्धा आपण मुली व बायकांना बोलवू शकतो. आणि या यापेक्षा आपल्याला जास्त मिळत असतील तर जास्त किंवा जेवढ्या नसतील एखादी महिला मिळत असेल किंवा मुलगी बोलावूनसुद्धा आपण वर्षाचं उद्यापन करू शकतो. किंवा एखादी मुलगी एखादी महिलासुद्धा आपल्याला उपलब्ध होत नसेल तर आपण महालक्ष्मी मातेसमोर सगळ्या काही उद्यापनाच्या गोष्टी अर्पण करू शकतो किंवा तुळशी मातेलासुद्धा या उद्यापनाच्या गोष्टी अर्पण करू शकतो. तर जेवढ्या मुली जेवढ्या महिला तुम्ही उद्यापनासाठी बोलवाल तर साध्या उद्यापनामध्ये काय केलं जातं की आलेल्या लक्ष्मीरूप महिलांना किंवा मुलींना सर्वप्रथम आपल्या घरामध्ये आसनावर बसवलं जातं. त्यात जे कोणी व्रत कोणाचे व्रत आहे त्यांनी एक परात किंवा काहीतरी भांडं घ्यायचं आणि त्या आलेल्या लक्ष्मीरूप महिलांचे किंवा मुलींचे पाय धुवायचे. त्यानंतर त्यानंतर पाय व्यवस्थित पुसून घ्यायचे. हवं तर आपण त्यांच्या पायावर हळदी कुंकवाचा गंधसुद्धा वाहू शकतो किंवा हळदी कुंकवाचे बोट देखील लावू शकतो. आपल्या आपल्या पद्धतीने आपण पहिल्यांदा त्यांना ना नमस्कार वगैरे आपण करायचा. पाय धुतल्यानंतर त्यानंतर आपण महालक्ष्मी व्रताची कथा वगैरे वाचायची आणि ती कथा कथा वाचली की त्यानंतर आपण त्या मुलींना हळदी कुंकू लावायचं. महालक्ष्मी व्रताची जी काही पुस्तिका आपण आणलेली आहे ती भेट म्हणून द्यायची. त्याचबरोबर थोडे थोडे म्हणजे एक वाटीभर तांदूळ देखील आपण त्यांना देऊ शकतो आणि एखादा एक फळसुद्धा आपण त्यांच्यासह देऊ शकतो. म्हणजे एकतर आपण महालक्ष्मी व्रताची पुस्तिका थोडंसं धान्य आणि एक फळ एवढं देऊन उद्यापन करू शकतो किंवा आपल्याला फळ पुस्तिका यापैकी काही द्यायचं नसेल तर एखादी भेटवस्तू ही दिली जाते. त्यांना उपयोगी येईल अशी वस्तूसुद्धा आपण या वर्षामध्ये देऊ शकतो. पुस्तिकेमध्ये असं सांगितलेलं आहे की आलेल्या सर्व महालक्ष्मी रूप महिलांना आपण व्रताची पुस्तिका द्यावीच आणि ती देण्या देण्याचं कारण म्हणजे असं आहे की ज्यामुळे महालक्ष्मी व्रताचा जो काही प्रचार प्रसार आहे तो अजून वाढतो आणि ते वाढवण्याचं कारण आपण ठरतो. समजा तुम्हाला एकादशीच्या दिवशी जमणारच नसेल तर तुम्ही पौष महिन्यातल्या गुरुवारी हे उद्यापन केलं तरी चालेल. कारण तसंही महिलांचं काय होतं की मध्ये एखादा दोन गुरुवार असं असा जातो की सुतक असू शकतं, सोयस असू शकतं, प्रवासाला गेलेले असतील किंवा मासिक धर्मसुद्धाही असू शकतो. मग एखादा एक गुरुवार आपण असा जातो की जेवढे गुरुवार आपले असे पूजेच्या व्यतिरिक्त जातात, म्हणजे जरी आपल्याला एखाद्या गुरुवारी पूजा करायला जमलंच नाही काही कारणामुळे, आपण उपवास मात्र करतो. पण या व्रताचा असा व्रताचा नियम काय आहे की आपण पूजा आणि उपवास दोन्ही करून आपले मार्गशीर्ष महिन्यातले संपूर्ण गुरुवार झाले पाहिजे. म्हणजे आता यंदाच्या वर्षी चार गुरुवार आहेत तर आपले चारही गुरुवार असे झाले पाहिजे की त्यावेळेस आपली पूजा आणि उपवास दोन्ही झालं पाहिजे. तर मग जेवढे गुरुवार आपले असे जातात तेवढे पण जास्तीचे करायला पाहिजे. अशा पद्धतीनं व्रत पूर्ण झालं की शेवटच्या गुरुवारी आपण उद्यापन करू शकतो. मग त्यासाठी मार्गशीर्ष महिन्यातलाच गुरुवार असला पाहिजे असं काही नाही, आपण पौष महिन्यामध्ये सुद्धा या वर्षाचं उद्यापन करू शकतो. पुस्तिकेमध्ये असं दिले आहे की आपल्याला जे व्रत मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुरू करायला जमलं नाही आपण कोणत्याही महिन्यात सुरू करू शकतो. म्हणजे एखादा मार्गशीर्ष महिना व्यतिरिक्त दुसरा कोणताही महिना सुरू झाला की त्या महिन्यातल्या पहिल्या गुरुवारीसुद्धा आपल्याला हे व्रत सुरू करता येतं. आणि काही जण तर संपूर्ण वर्षभर म्हणजे दर गुरुवारी त्यांचं ते महालक्ष्मीचं व्रत कायमस्वरूपी चालू असतं. त्यामुळे पौष महिन्याची सुद्धा कोणतीही अडचण नाही. ज्यांना शक्य होईल एकादशीच्या दिवशी उद्यापन करणं त्यांनी त्या दिवशी करा. ज्यांना शक्य नाही होणार त्यांनी पौष महिन्यातल्या गुरुवारी केलं तरी चालेल. मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी मातेचं अत्यंत प्रभावी असा व्रत करताना जो गुरुवार तुमचा चौथा व शेवटचा आणि उद्यापनाचा गुरुवार म्हणून असेल त्या गुरुवारी सुद्धा तुम्हाला तुम्ही मागील मागचे गुरुवार जशी पूजा मांडता तशी मा पूजा मांडणी करायची आहे. त्यामध्ये कोणताही बदल नसतो किंवा उद्यापनाची अशी वेगळी कोणतीही पूजा मांडायची नसते, पद्धत नाही. सगळ्या गुरुवारी आपल्याला सारखीच पूजा मांडायची आहे. सजावटीमध्ये आपण प्रत्येक गुरुवारी आपल्या आवडीनुसार बदल करू शकतो, जेवढा पाहिजे तेवढा बदल करू शकतो. पण उद्यापन नक्की कोणत्या वेळेत करायचं? उद्यापन शक्यतो आपण लक्ष्मी येण्याची जी वेळ असते त्या सायंकाळी साधारणतः साडेसहा पावणे सात वाजेच्या वेळी आणि त्यावेळेस आपण देवासमोर दिवा लावतो, तुळशीमध्ये दिवा लावतो. बरेच जण घराच्या मुख्य दाराच्या एका कोपऱ्यामध्ये सुद्धा दिवा लावत असतात. गाईचा गोठा असेल तर तिथे दिवा लावतात आणि बऱ्याच साऱ्या मंदिरामध्ये त्याच वेळेला आरती चालू असते. तर आपण उद्यापनसुद्धा त्यावेळेस केलं तरी नक्कीच चांगलं राहील. कारण उद्यापन व्रताची सांगता म्हणून आपण काय करतो, आपल्या घरी महालक्ष्मीचं रूप म्हणून काही मुली किंवा महिला आपल्या घरी बोलवतो आणि त्यांचा मानपान करत असतो. म्हणजेच काय, साक्षात माता लक्ष्मीच आपल्या घरी आगमन झालं आहे. आणि जर व्रताची सांगता होणार असली तरी माता लक्ष्मीने आपल्या घरी सदैव वास करावा, ती आपल्या घरी सदैव नांदावी म्हणून तर प्रार्थना क आपण प्रार्थना करत असतो. त्यामुळे तुम्हाला यावेळेस जर म्हणजे साडेसहा पावणे सात वाजता उद्यापन करायचं जमलं तर नक्कीच तुमच्यासाठी ही गोष्ट खूप चांगली असणार आहे. पण बऱ्याच जणींना काय होतं की संध्याकाळी धावपळ असते, म्हणजे स्वयंपाकाची गडबड असते. नोकरी करत असाल तर ती व्यवसाय असेल तर तो सांभाळून पूजा अर्चनाचा पार पडावी लागते. त्यामुळे तुमच्यापैकी ज्यांना ज्यांना हे शक्य होईल की आपण साडेसहा, पावणेसात किंवा सात आणि साडेसात वाजेच्या आत उद्यापन करू शकू तर त्यांनी त्या वेळेत उद्यापन करा. ज्यांना ही वेळ पाळणे शक्य होणार नाही, थोडाफार उशीर लागणार असेल तर त्यांनी उशिरा तुमच्या वेळेनुसार उद्यापन केलं तरी चालेल. किंवा ज्यांना शेवटचा गुरुवार आहे तर आपण दिवसभरात काहीही उद्यापन करायला ठरवलेलं असेल तेव्हा तेही करू शकतात. म्हणजे आता बऱ्याच जणींचं काय होतं की घरी कोणी महिला मुली बोलवणं शक्य होत नाही, सगळ्याजणी लांब लांब राहतात. काहींचं प्रॉब्लेम होतो की बऱ्याच प्रकार प्रकारच्या अडचणी असतात की मुली महिला भेटतच नाहीत. मग आम्ही जिथे काम करतो तिथे आमचे नोकरीचे ठिकाण आहे, तिथे आम्हाला एवढ्या सगळ्या मुली महिला उपलब्ध होऊ शकतात, तर आम्ही तिथेच हे उद्यापन केलं तर चालेल का? घरी बोलवावं लागतं का? बघा, तुम्हाला घरी बोलवणं शक्य नसेल तर तुम्ही फक्त तुम लक्ष तुम्ही ल माता लक्ष्मीचा सायंकाळी आल्यावर मानपान करा आणि तुमचं उद्यापनाचे जे काही तुम्हाला करायचे आहे ते तुम्ही बाहेर केलं तरी चालेल. आणि ज्यांना असं नोकरीलाच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी किंवा मुली महिलांसोबत उद्यापन करणे शक्य होत नाही तर उद्यापन व्रताची सांगता, कोणतेही व्रत आपण करतो, पारायण करतो, तर त्याची सांगता म्हणजेच काय असतं की त्या निमित्ताने आपण थोडाफार दानधर्म करायचा असतो, अन्नदान करायचं असतं. तर तुम्ही या दिवशी गोरगरिबांना अन्नदान केलं तरी तुमच्या पद्धतीने तुम्हाला जे जो काही दानधर्म करायचा आहे तो केला तरी पण चालेल. हे सुद्धा तुमचं एक प्रकारे व्रताचे उद्यापन होऊ शकतं. तर व्र उद्यापनाचे भरपूर सारे पर्याय आहेत. तुम्हाला तुमच्या परीने जसं शक्य होईल त्या पद्धतीने शक्य होईल तसं तुम्ही व्रत करू शकतात. जर तुम्हाला हे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.